नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. विद्यार्थिनींना शर्ट काढायला भाग पाडलं आणि ब्लेझरवर घरी पाठवलं. मुख्याध्यापकांचं धक्कादायक कृत्य समोर आलं आहे. पण ही घटना कुठे घडली आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून पुढची माहिती तुमच्यासमोर येईल. एका खाजगी शाळेत मुख्याध्यापकाने विद्यार्थिनींना शर्ट काढायला भाग पाडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एवढंच नव्हे तर मुख्याध्यापकानं विद्यार्थिनींना केवळ ब्लेझर घालून घरी पाठवलं आहे. हा प्रकार उघडकीस येताच परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबतचे काही व्हिडिओज आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यात विद्यार्थिनींनी आपल्या त्रासाची कहाणी सांगितली आहे. संबंधित घटना झारखंडच्या धनबाद शहरातील एका प्रतिष्ठित खाजगी शाळेत घडली आहे. दहावीच्या परीक्षेचा शेवटचा दिवस असल्याने या शाळेतील विद्यार्थिनींनी पेन डेचं आयोजन केलं होतं. यात जवळपास शंभर विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. अनेकांनी एकमेकांच्या शर्टवर पेनने शुभेच्छा लिहिल्या होत्या. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर मुख्याध्यापकांनी दहावीच्या विद्यार्थिनींना अजब शिक्षा दिली आहे. दहावीच्या विद्यार्थिनींना त्यांचे शर्ट काढून फक्त ब्लेझर घालून घरी जाण्यास भाग पाडलं. याबाबतचा आरोप शाळेतील विद्यार्थिनी आणि त्यांच्या पालकांनी केला आहे. विशेष म्हणजे मुख्याध्यापकानं विद्यार्थिनींना शर्ट काढण्यास भाग पाडल्यानंतर त्यांना पुन्हा शर्ट घालू दिले गेले नाहीत. त्यांना फक्त त्यांचे ब्लेझर घालण्याची सक्ती केली आणि त्याच अवस्थेत विद्यार्थिनींना घरी पाठवलं. या प्रकरणानंतर काही विद्यार्थिनी रडत रडत घरी आल्या. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी संताप व्यक्त केला आहे. पालकांमध्ये देखील संतापाची लाट उसळली आहे. अनेक पालकांनी थेट उपायुक्त कार्यालयात धडक घेत शाळेच्या मुख्याध्यापकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. स्थानिक आमदार रागिनी सिंह यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतला आहे. संबंधित घटना दुर्दैवी आणि लज्जास्पद असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शाळा प्रशासनाने मुख्याध्यापकावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे आणि याबाबतचा पुढील तपास देखील सुरू आहे. तर या कृत्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.